नमस्कार मैत्रिणींनो, चैत्र नवरात्री हे हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली उत्सव आहे. या 9 दिवसामध्ये देवी दुर्गेच्या विविध रूपांची पूजा केली जाते. भक्तिभावाने उपवास, पूजन आणि साधना केल्यानं जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि नकारात्मकतेचा नाश होतो. चैत्र नवरात्रीला देवीला ओटी भरल्याने विशेष फलप्राप्ती होते. ओटी भरणं हा देवीला भावपूर्ण समर्पण करण्याचा अत्यंत शुभ आणि पवित्र विधी आहे. या कृत्याने देवीची कृपा प्राप्त होते आणि आपल्या जीवनामधील सर्व अडचणी दूर होतात. चैत्र महिन्याला सुरुवात झाली आहे आणि गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्री ही सुरू झालेली आहे. आणि या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते. तर ही कुलदेवीची ओटी आपण का भरावी, कोणी भरावी आणि कधी भरावी, त्याचप्रमाणे ओटी भरण्यासाठी आपण साडी कोणत्या पद्धतीची घ्यावी, जर का आपल्याला आपली कुलदेवी माहीत नसेल तर आपण ओटी कोणाची भरावी, आपल्याला जर का कुलदेवीच्या स्थानावर जाणं शक्य नसेल तर आपण घरच्या घरी ओटी कशी भरावी, ओटीमध्ये कोणकोणते सामान आपण घ्यायचं आहे, त्याचप्रमाणे कोणत्या स्त्रियांनी चुकूनही ओटी भरायची नाही याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओटी भरण्यासाठी आपल्याला साहित्य कोणतं घ्यायचं आहे, तर कोणत्या दिवशी तुम्ही ओटी भरू शकता किंवा ओटी भरायची आहे, आणि जर का तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल तर तुम्ही ओटी कोणाची भरायची आहे, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर मग आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. व्हिडिओ नवरात्रीला देवीची ओटी भरत असताना त्याचं काय फायदे आहेत किंवा ओटी भरण्याचा काय अर्थ आहे ते सर्वप्रथम आपण पाहू. देवीच्या कृपेची प्राप्ती ओटी भरल्याने आपल्याला होते. देवीला भक्ताचा समर्पणाबद्दल भाव व्यक्त होतो, यामुळे देवी प्रसन्न होते आणि भक्तावर आपली कृपा करते आणि आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धीही वाढत असते. तसंच मैत्रिणींनो, वैवाहिक जीवनातील सौख्य बघा, विवाहित स्त्रिया ज्या असतील त्या देवीची ओटी भरतात, यामुळं काय होतं तर वैवाहिक जीवनामध्ये प्रेम, शांती आणि सौख्य नांदतं. नवरात्री दरम्यान देवीची ओटी भरल्यास दाम्पत्य जीवनातील तणाव आपल्या दूर होतो. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, जर कोणाला संतान प्राप्ती होत नसेल तर संतान प्राप्ती जी स्त्री मातृत्वासाठी इच्छित असेल तिनं ओटी भरण्याचा संकल्प करावा. देवीच्या कृपेने संतती प्राप्तीचा योग निश्चितच निर्माण होतो. चौथा, आर्थिक समृद्धी. तर बघा, आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी हवी असेल तर ओटीमध्ये सुपारी, हळद कुंकू, अक्षदा आणि फळं ठेवून देवीला समर्पित केल्यास आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी असतात त्या आर्थिक अडचणी दूर होतात आणि धनलाभाचे मार्ग आपले खुले होतात.
तसंच पाचवा म्हणजे ग्रहदोष शांती. चैत्र नवरात्रीमध्ये देवीला ओटी भरल्याने कुंडलीतील ग्रहदोष शमतो. विशेषतः मंगळदोष, राहू, केतू आणि शनी दोषाचं सुद्धा निवारण होतं. म्हणून आपण चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी निश्चितच भरायची आहे. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, पुढचा फायदा तो म्हणजे पितृदोषाचं निवारण. चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरताना पितरांसाठी प्रार्थना केल्यास पितृदोष शांती होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रकट होते. पुढचा फायदा म्हणजे सातवा, शुभकार्यात यश. ओटी भरणे हे शुभकार्य मानलं जातं, त्यामुळे देवीची कृपा मिळते आणि विवाह, गृहप्रवेश, नोकरी यामध्ये बढती यासारख्या कार्यामध्ये यश मिळत असतं. आठवा, घरात सुखसमृद्धी होते. बघा, ओटी भरल्यामुळं जे काही ओटीला आपण देवीला वस्त्र, दागिनं, फळं आणि मिठाई अर्पण करणार आहोत, जो काही हा विधी आहे यामुळं आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर नांदतं. नववा, नकारात्मक ऊर्जेचा नाश. देवीची ओटी भरल्यानं घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये जास्तीत जास्त प्रवाहित होते. दहावा, इच्छापूर्ती. बघा, ओटी भरताना देवीकडे मनातील इच्छा बोलून दाखवल्यास देवी ती पूर्ण करते. विशेषतः मनोकामना सिद्धीसाठी हा विधी अत्यंत प्रभावी मानला जातो. देवीची ओटी भरताना यामध्ये कोणतं साहित्य आवश्यक असतं हे आता आपण पाहूयात. पहिली गोष्ट ती म्हणजे सुपारी. देवीला शुभ मानून सुपारी आपण अर्पण करायची असते. दुसरी गोष्ट म्हणजे हळद कुंकू. सौभाग्याचं प्रतीक म्हणून हळदी कुंकू ओटीत ठेवावं. तिसरा, चुडा किंवा नारळ. समृद्धी आणि शक्तीचं प्रतीक म्हणून चुडा आणि नारळ ठेवला जातो. चौथा, साडी किंवा वस्त्र. देवीला नवीन साडी किंवा वस्त्र अर्पण करावं किंवा एखादं ब्लाऊज पीस तुम्ही ठेवू शकता. पाचवा, फळं. सात्विकता आणि पूजेचं फळ मिळवण्यासाठी फळे ठेवावी. सहावा, गहू, तांदूळ. देवीला अर्पण करण्यासाठी आपण अक्षदा किंवा कोणतेही धान्य आपण ठेवू शकतो. मग अक्षदा किंवा गहू तुम्हाला ओटीमध्ये ठेवायचे आहेत. तसंच सातवा मुद्दा जो आहे तो गूळ, कारण गोडवा आणि सौभाग्यासाठी ओटीमध्ये गूळ निश्चितच ठेवावा आणि 1 रुपयाचं नाणं, कारण का समृद्धी आणि धनप्राप्तीसाठी देवीला 1 रुपयाचं नाणं अर्पण करावं. ओटी भरण्याची कृती काय आहे बघा. सर्वप्रथम स्नान आणि शुद्धीकरण. नवरात्री दरम्यान देवीची ओटी भरण्यासाठी आपण स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून शक्य असेल तर साडीच नेसा. साडी नेसून मग पूजेची तयारी करायची आहे. घरामध्ये देवीची प्रतिमा किंवा मूर्ती स्वच्छ जागी ठेवा. समर्पणासाठी साहित्य सर्व एकत्र करा. त्याच्यानंतर दीप प्रज्वलन करा. देवीसमोर गंध, फुलं, अगरबत्ती आणि दीप प्रज्वलित करा. आता ओटी भरण्याची विधी काय बघा. देवीला हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं व्हायची. नंतर साडी किंवा चुडा समर्पित करायचा. नंतर फळं, सुपारी, गूळ, नारळ आणि नाणे ओटीमध्ये ठेवायचं आहे. आता मंत्र जप कोणता करायचा बघा. ओटी भरण्याच्या वेळी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा मंत्र 11 वेळा किंवा 21 वेळा जप करायचा आहे. त्याच्यानंतर प्रसाद, पूजेनंतर देवीला अर्पण केलेला प्रसाद वाटायचा आणि आशीर्वाद घ्यायचा आहे. चैत्र नवरात्रीमध्ये देवीसाठी 25 प्रभावी उपाय आता आपण पाहणार आहोत. बघा, देवीच्या प्रतिमेसमोर कुंकुमाचं 7 बिंदू लावा, यामुळं घरामध्ये लक्ष्मीचा वास होतो. कुंकवाचे 7 टिकल्यासुद्धा तुम्ही लावू शकता. नवरात्रभर देवीला गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवा, यामुळं तुम्हाला सौभाग्य प्राप्त होत असतं. बघा, देवीसमोर लाल रंगाचा कपडा ठेवा, यामुळं ग्रहदोष शांती होते. देवीला हळदीनं स्वस्तिक काढून पूजा करा, यामुळं व्यवसायात यश मिळतं. देवीसमोर तेलाचा दिवा लावा, अखंड दिवा लावून ठेवा, यामुळं तुमच्या घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होते. नवरात्रभरमध्ये भगवती कवच याचं पठण करावं, यामुळे सर्व भय दूर होतं. तसंच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, यामुळं शत्रुनाश होतो. देवीला हळदीचा लेप लावायचा, यामुळं काय होतं बघा, जे काही आपले त्वचेचे विकार असतात ते सुद्धा दूर होतात. देवीला 5 प्रकारची फळं अर्पण करा, यामुळे काय होतं, धनलाभ होतो. तसंच देवीसमोर पंचमेवा नैवेद्य दाखवावा, यामुळे घरात शांती नांदते. देवीसमोर कर्पूर आरती यामुळे घरातील दोष दूर होतात बघा, कापूर आरती केल्यामुळं. तसंच देवीला नारळ वाहा, यामुळं इच्छा पूर्ण होते. देवीला बेलपत्र व्हायचं, यामुळे काय होतं तर पितृदोष शांत होतो. देवीसमोर तांदळाच्या रांगोळीने श्री लिहा, यामुळे धनवृद्धी होते. देवीला लाल पुष्प व्हायचं. बघा, माता लक्ष्मीला लाल रंग हा अतिशय प्रिय असतो आणि प्रत्येक मंगलप्रसंगी लाल रंग वापरला जातो, म्हणून आपण लाल रंगाचं फूल व्हायचं. तसंच देवीसमोर रुद्राक्ष वाहा, यामुळं मानसिक शांती मिळते. देवीला मध अर्पण करा, यामुळं आरोग्य प्राप्त राहतं. तसंच देवीसमोर 11 वेळा दुर्गा मंत्र जपा. देवीला कुंकुमाचा तिलक लावा. देवीसमोर तुपाचा दिवा नित्य नियमितपणे प्रज्वलित करा. देवीला चुडा अर्पण करायचा आहे. देवीसमोर धूप ओवाळायचा. तसंच देवीला सुपारीसुद्धा अर्पण करायची आहे. देवीला दुर्वा व्हायच्या आहेत. देवीसमोर गाईच्या दुधाचा अभिषेक करा. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्हाला या 25 उपाय तुम्हाला करायचे आहेत. आता कोणत्या स्त्रीने चुकूनही ओटी भरू नये? तर बघा, ज्या गरोदर महिला आहेत, ज्या प्रेग्नेंट महिला आहेत, अशांनी देवीची ओटी म्हणजे कोणाचीच ओटी भरायची नाही आहे, कारण त्यांची ओटी ही अगोदरच भरलेली असल्यामुळे त्यांनी इतर कोणाचीही ओटी भरायची नाही आहे. तुमच्या घरामध्ये जर का कुलदेवीचा फोटो नसेल, मूर्ती नसेल, तर ओटी कोणाची भरायची? तर बघा, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जर का मंगल कलशाची स्थापना केलेली असेल, कुलदेवीच्या नावाने जर तुम्ही मंगल कलश स्थापन केला असेल घरामध्ये, तर तुम्ही या मंगल कलशाला काय करायचं, हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि त्या दिवशी या मंगल कलशासमोर तुम्ही ही ओटी ठेवायची आहे. म्हणजे ही ओटी मंगल कलशाची तुम्ही कुलस्वामीच्या रूपामध्ये भरू शकता. तुमची कुलदेवी माहीत नसेल आणि जर का तुम्ही देवघरात कुलदेवीच्या नावाने मंगल कलशाची स्थापना केली असेल तर अशा वेळी देखील तुम्ही या मंगल कलशासमोर तुमची जी कुलदेवी आहे म्हणून तिची तुम्ही ओटी भरू शकता. तर बघा, या पद्धतीने तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी घरच्या घरी भरता येईल आणि तुम्ही चैत्र महिन्यामध्ये कधीही ओटी भरू शकता. तुम्ही जर नवरात्रीमध्ये तुम्हाला भरायची असेल तर तुम्ही नवरात्रीमध्ये पूर्ण 9 दिवसामध्ये कधीही ही ओटी भरू शकता किंवा मग अष्टमीला, सप्तमीला, पंचमीला किंवा मग नवमीला सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. किंवा यावेळी तुम्हाला भरणं शक्य नसेल तर इतर दिवशी तुम्हाला ओटी भरायची असेल तर याच पद्धतीने तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. चैत्र नवरात्री हे देवीच्या उपासनेसाठी अत्यंत शुभ कालखंड असतो आणि या 9 दिवसात देवीला ओटी भरण्यानं भक्तांना देवीची कृपा प्राप्त होते असं मानण्यात येतं. तसंच जीवनामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, सौभाग्य आणि संकटमुक्ती होते. या उपायांचा श्रद्धेने अवलंब केल्यास नक्कीच देवीची कृपा आपल्याला लाभते अशी सुद्धा मान्यता आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या कुलस्वामीचं नाव लिहा. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.